गुरुकन्ननगर परिसरात अज्ञात व्यक्तीकडून झाड तोडल्याची घटना, झाडाखाली अडकून मोटरसायकलचे नुकसान. इचलकरंजी शहरातील लिंबू चौक गुरुकन्ननगर मठाजवळ अज्ञात व्यक्तीने झाड तोडल्याची घटना उघडकीस आली आहे. सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर रोजी मध्यरात्री अडीच ते तीनच्या दरम्यान हायड्रॉलिक कटरच्या सहाय्याने हे झाड तोडण्यात आले असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे व संबंधित व्यक्ती घटनास्थळावरून फरार झाला. यावेळी सदर झाडाखाली लावलेली इराप्पा चौधरी यांची Hero Honda Splendor M H शून्य नऊ डी पी दोन नऊ नऊ सात ह्या मोटरसायकलचे नुकसान झाले आहे. तर झाडालगत असलेल्या सागर मारुती पुजारी यांच्या घराच्या कंपाऊंडवर झाडाच्या फांद्या पडल्या असून व त्या ठिकाणी उभी असलेली कार सुदैवाने थोडक्यात बचावली. मंगळवारी चार नोव्हेंबर रोजी सकाळी इराप्पा चौधरी यांच्या निदर्शनास ही घटना आली. त्यांनी तत्काळ शिवाजीनगर पोलीस स्टेशन तसेच इचलकरंजी महानगरपालिकेकडे याबाबत तक्रार नोंदवली आहे. या घटनेमुळे परिसरात काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
माझं नाव इराप्पा हनुमंतप्पा चौधरी. रात्री दोन वाजता हा, माझा दुकानच्या समोर झाड कापलेला आहे. माझी गाडी आहे तिथं खाली आणि गाडीवर झाड पडलेलं आहे पूर्ण. शिवाजीनगरला मी कंप्लेंट दिलेला आहे. हा, योग्य ते कारवाई व्हावं.
मी सागर मारुती राहणार गुरुकन्ननगर. अज्ञात व्यक्तीने रात्री दोन ते तीन दरम्यान झाड कापलेलं आहे. ते झाड आमच्या कंपाऊंडवर पडले आहे. सुदैवानं घेतलेल्या कारचे नुकसान झाले नाही. त्याप्रमाणे रितसर कंप्लेंट इराप्पा दादांना पोलीस स्टेशनला दिलाय. त्याप्रमाणे योग्य ती कारवाई होऊन चौकशी करणे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.